मंत्रिमंडळ खातेवाटप झाल्यानंतर राज्यात प्रशासकीय बदलास सुरुवात झाली असून राज्य सरकारकडून 12 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. अविश्रांत पंडा यांची गडचिरोली जिल्ह्याचे नवे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर wardha जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी म्हणून वनमथी सी आणि चंद्रपूर जिल्हा परिषदेचे नवे CEO म्हणून विवेक जॉन्सन पदभार सांभाळणार आहेत.
राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झाल्यानंतर प्रशासकीय सेवेत मोठे फेरबदल सुरू झाले आहेत. या अनुषंगानं मंगळवारी राज्यातील 12 अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. त्यात wardha आणि गडचिरोली जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांचाही समावेश आहे. शासनाने जारी केलेल्या आदेशानुसार वस्त्रोद्योग विभाग nagpur इथं आयुक्तपदी रुजू झालेले अविश्यांत पंडा यांची गडचिरोली जिल्ह्याचे नवे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. सध्या गडचिरोली जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत असलेले संजय दयाणे यांना पंडा यांच्या जागी वस्त्रोद्योग विभागाचं आयुक्त म्हणून nagpurला पाठवण्यात आलं आहे. राज्यकर विभागात सह आयुक्त म्हणून कार्यरत असलेल्या वनमंथी सी यांची wardha जिल्ह्याच्या नवीन जिल्हाधिकारी म्हणून सरकारने नियुक्ती केली आहे. वनमंथी सी ह्या 2015 बॅचच्या IAS अधिकारी आहे. यासह शासनाने 2018 बॅचचे IAS अधिकारी विवेक जॉन्सन यांची चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती केली आहे.